उपप्रादेशिक परिवहन कार्यालय अंबाजोगाईच्या वतीनं एक जानेवारी ते एकतीस जानेवारी दरम्यान रस्ता सुरक्षा अभियानाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. यामध्ये विविध कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले असून चालक यांच्या नेत्र तपासणी शिबिर, रक्तदान शिबिर आदी विविध जनजागरण विविध शाळा महाविद्यालयाच्या माध्यमातून केलं जात आहे. आज उपप्रादेशिक कार्यालयामध्ये रक्तदान शिबिर मोठ्या उत्साहात होत आहे आणि रक्तदान शिबिरामध्ये सुद्धा असंख्य नागरिकांनी, वाहन चालकांनी मोठ्या प्रमाणात सहभाग घेतलेला आहे. हा सप्ताह कशा प्रकारे आहे यासाठी अधिक माहिती आपण या परिवहन विभागाचे मोटार निरीक्षक श्री आचार्य सर यांच्याकडून जाणून घेऊया. आचार्य सर, रस्ता सुरक्षा अभियानाअंतर्गत अंबाजोगाई उपप्रादेशिक कार्यालयाच्या वतीनं काय काय कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे?
सर्वांना नमस्कार. रस्ते वाहतूक व महामार्ग मंत्रालय, भारत सरकार यांच्या प्राप्त निर्देशानुसार दिनांक एक जानेवारी दोन हजार पंचवीस ते दिनांक एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये आपल्याला रस्ता अभियान राबवायचे निर्देश प्राप्त झालेले आहे. या अभियानाची यंदाची थीम ही परवाह और केअर अशी असणार आहे. याचाच मतीत अर्थ असा की काळजी स्वतःची व इतरांची असा आहे. या अभियानामध्ये आपण विविध उपक्रम राबवणार आहोत, जसे की विविध शाळा महाविद्यालयामध्ये जाऊन त्या ठिकाणी आपण रस्ता सुरक्षाविषयी जनजागृती करणे, त्या ठिकाणी विविध स्पर्धा घेणे, निबंध स्पर्धा, चित्रकला स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा अशा विविध स्पर्धा आपण त्या ठिकाणी घेणार आहोत. तसेच विविध कारखाने या ठिकाणी जाऊन परावर्तक म्हणजेच रिफ्लेक्टर लावणार आहोत व त्या ठिकाणी लोकांमध्ये रिफ्लेक्टरविषयी जनजागृती करणार आहोत. Over speeding, seat belt, helmet याविषयी पण आपण लोकांमध्ये जनजागृती करणार आहोत. सध्याचा आजचा जो उपक्रम आहे हा आपण आज रक्तदान शिबिर या ठिकाणी घेले घेतलेले आहे. मी सर्व जनतेस आवाहन करतो की या अभियानामध्ये उत्स्फूर्त प्रति सर्वांनी प्रतिसाद नोंदवावा व अपघात हा कसा कमी होईल किंवा तो शून्य कसा करता येईल या ठिकाणी सर्वांनी लक्ष द्यावे व अभियानामध्ये सर्वांनी उत्स्फूर्त प्रति प्रतिसाद नोंदवावा. सदरी हा आपण एक जानेवारी दोन हजार पंचवीस ते एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये घेणार आहोत. या अभियानाचं मार्गदर्शन हे Shri R T O Vinod Chavan sir व deputy R T O Shri Harshal Dake sir हे करणार आहेत.
सर, आज दहा तारीख आहे. एक तारखेपासून आपला सप्ताह सुरू आहे आणि आपण जनजागरण करतात. एक तारखेपासूनची रूपरेषा आमच्या दर्शकांना सांगा.
आपण सर्वात पहिले दोन तारखेला या रस्ता अभियानाचं उद्घाटन केलं. उद्घाटनाचे मार्गदर्शन आपल्याला श्री हर्षल डाके सर हे लाभलेले होते. त्यानंतर आपण हेल्मेट रॅली काढली. त्याचबरोबर लोकांमध्ये हेल्मेटविषयी जनजागृती केली. हेल्मेट का परिधान करावे, केल्यास त्याविषयी काय काय उपाययोजना किंवा त्याचे उपयोग काय काय, त्याविषयी आपण त्या ठिकाणी जनजागृती केली. तसेच रिफ्लेक्टर, वाहनांना रिफ्लेक्टर का आवश्यक आहे, रिफ्लेक्टरचे होणारे फायदे याविषयी आपण लोकांमध्ये जनजागृती केली व विविध उपक्रम आपण या अभियानामध्ये सध्याला राबवलेले आहे.
ओके.